अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर बऱ्याच दिवसांनी मी आज तुमच्यासाठी हा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे जो खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर आज आहे शुक्रवार. तर तुम्हाला सर्वांना शुभ शुक्रवार, कारण शुक्रवार हा आपल्या लक्ष्मी मातेचा दिवस असतो आणि त्याच दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेची कृपादृष्टी जर का हवी असेल तर आपण असे कोणते उपाय करू शकतो किंवा अशा कोणत्या गोष्टी आपण करू शकतो ज्याने आपल्याला त्यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहील आणि त्यांचा आपल्यावर आशीर्वाद सदैव राहील, अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण करायला हव्यात, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे. त्याचबरोबर येणार आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेच्या निमित्ताने सुद्धा बरेचसे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे, तर त्या व्हिडिओंना सुद्धा बघायला विसरू नका, ते नक्कीच तुमच्यासाठी लाभदायक असतील. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल. बेलवर क्लिक केलं तर पुढच्या व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच मिळेल आणि तुम्ही पुढचे व्हिडिओज बघू शकाल. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला शुक्रवारी असं कोणता उपाय करायचा आहे ज्यांनी आपल्या घरात समजा कोणत्याही अडचणी येत असतील, त्या आर्थिक अडचणी असू दे किंवा मुलाबाळांच्या संबंधित अडचणी असू दे किंवा नवरा बायकोच्या ह्याच्यातल्या अडचणी असू दे किंवा घरातल्या आर्थिक गोष्टीच्या अडचणी असू दे किंवा कोणत्याही गोष्टी म्हणजे विनाकारण घरात संताप होतोय, विनाकारण घरात कोणत्याही कटकटी होत आहेत किंवा अशा गोष्टी घडतायत ज्या घडायला नको आहे किंवा नकारात्मकता तुम्हाला सारखी जाणवतीये, तुम्हाला असं वाटतंय की ह्या गोष्टी नको असायला हव्या पण अशा गोष्टी होत आहेत, वेगळे वेगळे विचार तुमच्या मनात येत आहेत, घरात पैसा पुरत नाहीये तुमच्या, त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक दृष्टीने अशा बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतंय की तुम्हाला असं कधीच वाटलं नव्हतं की हा बाबा माझ्याबरोबर अशा गोष्टी घडू शकता. तर अशा बरेचसे कारणं असतात you know म्हणजे त्यामध्ये तुम्हाला असं आपण विचारही करत नाही की असं काय होऊ शकतं किंवा म्हणजे मुलांचे लग्न ठरत नाहीये, मुला मुलं म्हणजे त्यांच्या परीक्षेत अव्वल होत नाहीये, म्हणजे अशा भरपूर गोष्टी असू शकतात. तर त्यासाठी खूप साधे सोपे गोष्टी असतात. तुम्हाला बघ आता आता जमाना खूप पुढे गेलेला आहे, भरपूर गोष्टी सगळ्यांना सगळ्या माहिती आहे, पण आध्यात्मिक रीतीने जर का आपण विचार केला तर अशा काही गोष्टी असतात. जसं आपण म्हणतो नेगेटिव्ह एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तशाच पॉझिटिव्ह एनर्जीनुसार जर का आपण ह्या गोष्टीचा विचार केला की हा आपले दैवत कुठंतरी आहेत आणि ते आपल्याबरोबर आहेत आणि ते आपली मदत करत असतात, तर त्यासाठी आपण काय करायला हवं, अशा छोट्या मोठ्या गोष्टी कोणतीही करा तुम्ही. आणि त्याचं असं नाही की तुम्ही ही गोष्ट केली म्हणजे आजच तुम्हाला त्याचे लाभ जाणायला लागतील किंवा दिसायला लागतील, थोडे दिवस तुम्हाला प्रयत्न केल्याशिवाय त्या गोष्टींमध्ये रिझल्ट्स मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ किंवा पेशन्स आपण म्हणतो ते बघायला हवं आणि त्यानुसार तुम्हाला गोष्टी करायला हव्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी सांगणार आहे ते म्हणजे की तुम्हाला शुक्रवारी खूप साधा सोपा उपाय करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल तरी काही हरकत नाहीये, पण तुम्हाला पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा लाल रंगाचे कपडे घालायचे आहे. स्नान वगैरे करून तुम्हाला लाल किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या हातात चांदीची अंगठी, म्हणजे चांदीच्या अंगठ्या असतात, आता त्यातल्या त्यात चांदीची अंगठी तुम्हाला घालायची आहे आणि त्या चांदीची अंगठीला धुवून वगैरे व्यवस्थित तुम्हाला ती घालायची आहे. असेल तुमच्या हातात तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर ती तुम्ही घाला. आणि त्यानुसार त्यानंतर तुम्हाला एका ब्राह्मणाला किंवा एखाद्या सवाष्णीला किंवा एका सवाष्ण ब्राह्मणाला तांदूळ आणि डाळ हे सव्वा किलो किंवा सव्वा पावशेर तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या तुमच्यामध्ये किती हे आहे म्हणजे तुमच्या ह्याच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कितीही तुम्ही ते देऊ शकता आणि त्याचं तुम्हाला दान करायचं आहे. सवाष्ण ब्राह्मण तुम्ही जेव घालू शकता, तुम्ही दान देऊ शकता, कुठलीही गोष्ट करू शकता. त्याचबरोबर ओटी वगैरे तुम्ही भरू शकता. सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे तांदूळ आणि साखरेचं दान जे तुम्हाला सवाष्ण ब्राह्मण किंवा फक्त ब्राह्मणाला द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हे तुम्हाला करायचं आहे आठवड्यातून शुक्रवारी आणि तीन शुक्रवार हे तुम्हाला उपाय करायचे आहे. दर शुक्रवारी तुम्हाला सकाळी उठल्यावर स्नान केल्यानंतर लाल किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालून, चांदीची अंगठी घालून तुम्हाला ब्राह्मणाला तांदूळ किंवा साखर तुमच्या यथाशक्ती तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला ते त्यांना दान करायचं आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. तीनदा ह्या गोष्टी करून बघा, तीन शुक्रवार करून बघा. जमलंच उपवास करा. लक्ष्मी मातेसाठी शुक्रवार हा खूप महत्त्वाचा दिवस असतो, त्यामुळे उपवास करून तुम्ही ह्या गोष्टी केल्या तरीही चालेल. हा उपाय दुपारी किंवा संध्याकाळी कधीही केला तरीही चालतो. शक्यतो दुपारी केला तरीही चांगला आहे, संध्याकाळी केला तर सात साडेसातच्या नंतर करा, लक्ष्मी येण्याच्या वेळेच्या नंतर करा. म्हणजे साडेसातच्या नंतर आठ वाजता तुम्ही त्यांना जेव घालू शकता, तेव्हा देऊ शकता, अथवा तुम्ही दुपारी सुद्धा करू शकता. अशा रीतीने तुम्हाला हे उपाय करायचा आहे. साधा सोपा उपाय आहे. तीन शुक्रवारी नक्कीच करून बघा, तुम्हाला याचे रिझल्ट्स नक्कीच जाणवतील. पहिल्या शुक्रवारी नाही, दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही, पण तिसऱ्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनात बदल झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल. तर आजचा हा व्हिडिओ असाच होता. अजून भरपूर व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. अजून कोणत्या कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील हे मला खाली कमेंटमध्ये लिहून सांगा. मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत राहील. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.